सर्वांना नमस्कार. दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आमचा जो उपक्रम आहे तो उपक्रम आहे आम्ही कागदकाम करणार आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की मुलांना कागदकाम करायला तर खूपच आवडतं आणि या कागदकामातून जर विद्यार्थ्यांना नवीन कोणती गोष्ट जर करायला मिळाली, नवीन गोष्ट शिकायला मिळाली तर त्यांना खूपच आनंद होतो. आणि म्हणूनच आज माझी इयत्ता चौथीची मुलं रंगीत रंगीत कागदांपासून सुंदर सुंदर अशा टोप्या तयार करणार आहेत. एक नाही तर तीन प्रकारच्या टोप्या तयार करणार आहेत. चला तर मग पाहूया मुलं आमची कशी छान छान आणि सुंदर सुंदर टोप्या तयार करतायत. चला तर मग त्यांचं आपण कौतुक करूया.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, अफलातून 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 होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार, नियम हिरो.
शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची. ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश कारंडे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज आम्ही इयत्ता चौथीच्या वर्गाने खूप छान छान टोप्या बनवल्या. या टोप्या बनवताना आम्हाला खूप मज्जा आली. आम्हाला या टोप्या बनवल्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडला. जर आमच्या शाळेत नवीन उपक्रम असेल तर आम्ही या टोप्या बनवू. धन्यवाद. नमस्कार, मी इयत्ता चौथीत आहे. आज आम्ही आमच्या वर्गात एक सुंदर टोपी बनवली आहे, किंवा एक नाही किंवा तीन प्रकारची टोप्या बनवल्या. त्याबद्दल आमच्या टीचरांनी पण मेहनत केली. आम्ही रंगीबिरंगी छान छान टोप्या तयार केले. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आमच्या इयत्ता चौथीच्या वर्गाने या रंगीत रंगीत टोप्या बनवल्या आहेत. या टोप्या बनवायला आमच्या टीचरांनी सांगितले होते. हे टोप्या बनवायला आम्हाला खूप मज्जा आली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश फुलंकर आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आमच्या टीचरांनी आम्हाला या टोप्या बनवायला सांगितले होते. यांच्यावर आमचे नाव टाकले आहे. हे आम्हाला आतमधनं किती मोकळं आहे, मस्त आहे बाहेरनं. आम्हाला हे टोप्या उपक्रमामध्ये घालताना येतील. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा आहे. मी आत्ता चौथीत शिकत आहे. मी कागद आणला नव्हता म्हणून मी एका न्यूजपेपरची टोपी बनवली. मला हे टोपी बनवताना खूप सुंदर वाटले. आपल्या शाळेत उपक्रम असतील तर आपण अशा टोप्या बनवू शकतो.
माझे नाव आहे बारसा कृष्णकुमार बिन. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आज आम्ही एक टोपी बनवणार आहे. ते मी आज पेपर आणली नव्हती म्हणून आपण या न्यूज पेपराशी बनवली होती. इकडे नाव पण लिहिले होते आपण. धन्यवाद.
दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत रंगीत रंगीत कागदापासून छान छान टोप्या बनवणे या उपक्रमामुळे काय झालं तर एकतर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बनवता आल्या. नीटनेटकेपणा या पद्धतीने टोप्या बनवल्यामुळे तो एक गुण त्यांच्या अंगी आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा कला कौशल्य किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू कशा आपण छान छान बनवू शकतो हा आत्मविश्वास निर्माण झाला. आणि जेव्हा कधीही कुठलाही प्रसंग असेल, समारंभ असेल तर विद्यार्थी नक्कीच अशा प्रकारच्या टोप्या बनवू शकतील. म्हणजे विद्यार्थ्यांना याची जी उपयुक्तता आहे ती त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांना हे उपयुक्त पडणार. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांनी एक नाही, दोन नाही तर विद्यार्थ्यांनी 3 प्रकारच्या टोप्या बनवल्या. म्हणजे एक प्रकारे विद्यार्थ्यांना 3 प्रकारच्या टोप्या बनवणे सुद्धा विद्यार्थी शिकले. त्याचबरोबर नीटनेटकेपणा, अचूकता, टापटीपणा या गोष्टी सुद्धा विद्यार्थ्यांना कळल्या. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना उपयोगिता, त्यांच्या या जीवनामध्ये रोजच्या उपयुक्तता ही सुद्धा त्यांना या टोप्यांची समजली. म्हणजे जेव्हा कधी कुठला कार्यक्रम असेल, समारंभ असेल तेव्हा विद्यार्थी नक्कीच या टोप्या बनवून घालू शकतात की त्या कार्यक्रमाची सुद्धा त्यामुळे नक्कीच शोभा वाढणार आहे. आणि अशा प्रकारे आज कागदकामातून माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गाने खूप छान छान टोप्या तयार, आज माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गाने खूप छान छान टोप्या तयार केल्या, म्हणून यांचं आपण टाळ्या वाजवून कौतुक करूया.
आता भेटू पुढील उपक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.